नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली आणि मोठी बातमी येते मुंबईमधून. मुंबईत बेकायदेशीररित्या स्थायिक होणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना देशाबाहेर घालवण्यासाठी प्रमुख शहरांमध्ये विशेष जलदगती न्यायालय स्थापन करून वेळबद्ध खटले चालवावे, तसेच त्यांच्यासाठी उपनगरांमध्ये तात्पुरते नजरकैद केंद्र उभारावे, अशी मागणी भाजपचे आमदार अमित साटम यांनी केली आहे. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याचे निष्पन्न झाल्यापासून बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संदर्भात janata nrc आणावी असं सुद्धा मागणी Sudarshan न्यूजचे संपादक suresh chavhanke यांनी केली आहे. पण या संदर्भात अंधेरी पश्चिम मतदारसंघातील आमदार अमित साटम यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र देखील पाठवलंय आणि बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई करावी अशी विनंती देखील केली आहे. मशिदीवरील लाऊडस्पीकर बाबत मुंबई हायकोर्टाचा मोठा निकाल समोर आलाय. आवाजाविरोधात तक्रार आल्यास पोलिसांनी दखल घ्यावी असं न्यायालयाने म्हटलंय. पहिल्यांदा समज द्या, दुसऱ्यांदा उल्लंघन केल्यास स्पीकर जप्त करावा अशा सूचना मुंबई उच्च न्यायालयाने दिल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिला असून डेसिबल पातळीचे उल्लंघन आणि ध्वनी प्रदूषण मर्यादेबाबत विश्राम बेडेकर यांची तक्रार होती. मशिदीच्या लाऊडस्पीकरवरून होणारे हे डेसिबलचं उल्लंघन याच याचिकेत स्पष्ट उल्लेख होता. त्यामुळे याबाबत महत्त्वाची मार्गदर्शक तत्वे देखील उच्च न्यायालयाने घालून दिली आहेत. राज्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांची संख्या सदुसष्ट वर पोहोचली असून त्यातील तेरा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. चोवीस जणांवर अतिदक्ष विभागात उपचार सुरू आहेत. रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून सर्वेक्षण सुरू करण्यात आले असून रुग्णांचा शोध घेण्यात येतोय. पण राज्यातील एकूण एकोणसष्ट रुग्णांपैकी त्रेचाळीस पुरुष आणि चोवीस महिला आहेत. पुण्यातील गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. ग्रामीणमध्ये जर आपण बघितलं तर एकोणचाळीस रुग्ण आढळले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत तेरा तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत बारा रुग्ण आहेत. यामुळे पुण्यातील एकूण रुग्णसंख्या चौसष्ट वर पोहोचली आहे. पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून बाधित भागांमध्ये तातडीने रुग्ण सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. गुइलेन बॅरे सिंड्रोमची लक्षणे दिसून येणाऱ्या रुग्णांचा शोध घेत आरोग्य विभागाची पथके फिरतायत. भंडारा जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनीत स्फोट झालाय. त्यात तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर मृतांचा आकडा वाढण्याची देखील भीती व्यक्त करण्यात येते. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता ही घटना घडल्याची माहिती समोर येते. भीषण स्फोटामुळे हा परिसर हादरलाय. दूरपर्यंत या स्फोटाचे हादरे देखील बसलेत. आयुध निर्माण कारखान्यातील या स्फोटाने नागरिक भेदरून गेलेत. या स्फोटाचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. याचा एक आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूयात.
भंडारा जिल्ह्यातील ऑर्डिनन्स फॅक्टरीमध्ये आज सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या मध्ये भीषण अपघात झाला, स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की पाच किलोमीटरपर्यंत याचा तीव्र आवाज ऐकण्यात आला आहे. एकूण बारा कर्मचारी इथे काम करत होते, त्यापैकी पाच कर्मचारी यांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे, तर बाकी बचाव कार्य सुरू आहे. एकंदरीत हा स्फोट ज्या बिल्डिंगमध्ये झाला ती बिल्डिंग अक्षरशः जमीनदोस्त झाली. संपूर्ण बिल्डिंग ही उडून गेल्याचे वृत्त आहे. एकंदरीत या मलब्याच्या आत अजून किती लोक निघतात आणि त्यांची कंडिशन काय असेल हे अंतिम अहवालात कळेल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना छत्रपती संभाजीनगर परिसरातील नायगाव येथील न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल येथे घडली आहे. या शाळेतील क्रीडा शिक्षक जिहादी अबू नसर सय्यद मागील वर्षभरापासून अत्याचार करत होता. विद्या मंदिरात अशी घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपींना जिहादी शिक्षकला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी देखील करण्यात येते. घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील सावंगी नायगाव येथून न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल या इंग्रजी शाळेमध्ये मागील एका वर्षापासून नाबालिक विद्यार्थिनीवर शाळेचा क्रीडा शिक्षक अबू नसर सय्यद हा लैंगिक शोषण करत होता. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक देखील करण्यात आली आहे. अबू नसर सय्यद या शिक्षकाला सहकार्य करणारे आणखी दोन शिक्षक म्हणजेच लियाकत व अशफाक मात्र फरार आहेत. त्यांना अटक करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी हिंदू संघटनांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. आरोपींना तात्काळ शिक्षा न झाल्यास लवकरच शाळेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर फुलंब्री पोलीस ठाण्याच्या अंतर्गत आपण बघू शकतो की नायगाव और नायगावमधला हे new beginning international English school आहे. हा स्कूलच्या जिहादी शिक्षक लगातार एक वर्षापासून नाबालिक हिंदू छात्रापास शारीरिक शोषण करत होतो. आता फुलंब्री पोलीस ठाण्यात गंभीर धारासह मामला दर्ज झालेला आहे आणि आरोपी शिक्षकला पण गिरफ्तार केलेला आहे. तो- ताई, तुम्ही भेटून आलेला आहे आता प्रिन्सिपलला काय सांगितले?
हो, अ, त्यांनी सांगितलं मुलीच्या घरचे आणि पीडित मुलगी पण आलेली होती. अ, जेव्हा इथं पंचनामा वगैरे केला तर अ, स्पष्टपणे असं दाखवलं आहे की अ, मुलीवरती जे अत्याचार झालेला आहे ह्या शाळेमधल्याच एका स्पोर्ट्सच्या रूममध्ये झालेला आहे. तर अ, गुन्हा वगैरे दाखल केला आहे आणि आता बाकीची चौकशी करत आहेत.
ते जे एफ आय आर आली त्याच्यामध्ये असं उल्लेख आहे की एक वर्षापासून असं प्रकरण समोर आलेलं आहे.
हो, आता ह्या मुलीला जे आहे, ही मुलगी नाबालिक आहे, तर हिला सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या जिहाद्याने, म्हणजे हे शिक्षक जिहादी आहे, त्यानं फसवलेलं आहे.
आणि अजून दोन जिहादी शिक्षक पण सपोर्ट करत होते.
आता मला जी गावाकडून माहिती आलेली आहे ती अशी आहे की दहा ते बारा मुली आहेत अशा ज्यांच्यावर हे अत्याचार झालेला आहे. ह्याच्यावर लवकरात लवकर प्रशासनानं चौकशी करावी हेच आमची मागणी आहे. आणि आता ह्या गा श ह्या गावामध्ये एक आम्ही दोन चार दिवसामध्ये एक मोठं आंदोलन करू.
तुम्ही काय सांगा?
लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करून, नाही कारवाई केली आम्ही तीन ते चार दिवसात आम्ही मोठा मोठा एक मोर्चा आंदोलन करणार आहे.
आपण बघू शकतो की एक शिक्षक जिहादीला अरेस्ट करण्यात आलेला आहे, परंतु या जिहादी शिक्षकच्या समर्थन करण्यासाठी दोन अजून जो शिक्षक आहेत ते फरार आहे आणि या फरार जिहादी या शिक्षकाने तर तुरंत अटक करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा हिंदू संघटनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. B M Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.
Mira भाईंदरच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेने बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना मीरा रोड येथून अटक केली आहे. यात एक पुरुष व दोन महिलांचा देखील समावेश आहे. मीरा रोडच्या सिनेमॅक्स भागात तीन बांगलादेशी नागरिक काम करत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे वरिष्ठ अधिकारी देवीदास हांडोरे यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या तिघा जणांना ताब्यात घेतलंय. यावेळी त्यांच्याकडे पारपत्र किंवा व्हिसा नसल्याचे सिद्ध झाले. त्यांच्यावर मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. विदर्भाच्या विकासासाठी किमान पन्नास हजार कोटींचं सामंजस्य करार ॲडव्हान्टेज विदर्भमध्ये होतील अशी अपेक्षा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली आहे. नागपूर आणि गडचिरोली विभागात मोठ्या प्रमाणात पोलाद उद्योग येत आहे. या औद्योगिक महोत्सवात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणखी करार होण्याची शक्यता असल्याचेही ते म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सपत्नीक त्र्यंबक राजाचे दर्शन घेतले. यावेळी विधिवत पौरोहित्य पूजा करून यावेळी दर्शन घेण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, हिरामन खोसकर आणि जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव आदी लोक उपस्थित होते. यावेळी त्यांचे स्वागत देवस्थानच्या ट्रस्टतर्फे करण्यात आले. खासदार संजय राऊत यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर केलेल्या टीकेला मंत्री नितेश राणे यांनी प्रतिउत्तर दिले. पाहूयात.
संजय राजाराम राऊतसारख्या विदूषकांनी आमच्या बावनकुळे साहेबांवर टीका करण्याची हिंमतच करू नये. आज आदरणीय बावनकुळे साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत, एक यशस्वी प्रदेश अध्यक्ष आहेत. भारतीय जनता पक्षाला त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेमध्ये फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला या संजय राजाराम राऊतनी आपल्या स्वतःच्या मालकाचा पक्ष संपवला, उद्धव ठाकरेला आज रसातळाला घेऊन गेलेला आहे. आणि दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या विदूषकाला अजूनपर्यंत उद्धव ठाकरेंनी का पाळलेला आहे हा प्रश्न कधीतरी उद्धव ठाकरेंनी स्वतःला विचारावं आणि मग तुझ्यासारख्या कामगाराला नोकरीवर ठेवावं.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.